कोवाडमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, 59 बाटल्या रक्त संकलन, आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयोजन.
चंदगड तालुक्यातील कोवाड येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या परिसरात झालेल्या या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून 59 बाटल्या रक्त संकलित करण्यात आल्या. चंदगड तालुक्यातील 9 ठिकाणी झालेल्या महारक्तदान शिबिराचे नेतृत्व आमदार शिवाजीराव पाटील यांनी केले. कोवाडमधील कार्यक्रमात त्यांनी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून प्रत्येकाने वर्षातून एकदा तरी रक्तदान करून गरजूंचे प्राण वाचवावेत असे सांगितले. या उपक्रमाच्या आयोजनात भाजप तालुकाध्यक्ष दिग्विजय देसाई, महाविद्यालयाचे सचिव MV Patil, RT Patil, Yashwant Sonar, Laxman Manwadkar, Gajanan Patil, Laxman Yadav, Bharmu Patil, Sandeep Patil, Ram Manwadkar यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि युवा कार्यकर्त्यांनी मोलाचा सहभाग घेतला. शिबिरासाठी योग्य तपासणी, नोंदणी व आवश्यक वैद्यकीय सुविधांची चोख व्यवस्था करण्यात आली होती. शिस्तबद्ध वातावरणात पार पडलेल्या या उपक्रमामुळे कोवाड परिसरात सामाजिक एकतेचाही सुंदर संदेश पोहोचला. भाजप कोवाड मंडळ आणि महाविद्यालय प्रशासनाच्या सहकार्यामुळे हा उपक्रम यशस्वी ठरला. आयोजकांनी सर्व रक्तदात्यांचे आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.